नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज प्रत्येक जिल्ह्याच्या दृष्टीनं जी महत्त्वाची असते ती जिल्हा नियोजन आणि बैठक दृकश्राव्य माध्यमाद्वारे पार पडली. धाराशिवच्या इतिहासात DPDCची पहिलीच मिटिंग असेल की जी दृकश्राव्य माध्यमाद्वारे पार पडली आहे. ही मीटिंग घेण्याचा अधिकार साहजिकच पालकमंत्र्यांना असतो, कारण पालकमंत्री हे DPDCच्या जे अध्यक्ष असतात. त्यांनी बैठक बोलावली, परंतु ते मुंबईत होते आणि बैठक धाराशिव जिल्ह्याची असल्यामुळं धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मग या बैठकीसाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास गाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, जिल्हाधिकारी आणि सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत जिल्ह्याच्या विकास कामाबद्दल साधक बाधक अशी चर्चा झाली. त्यात खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी अतिवृष्टीच्या काळात खराब झालेली, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे खराब झालेले रस्ते, पूल याची दुरुस्ती तातडी व्हावी यासाठी वेगळ्या निधीची मागणी केली. त्याचबरोबर ज्या वीज मंडळांकडून DP मंजूर करण्यात आले त्यासाठी निधी असावा आदी मागण्या होल्या. यापूर्वी झालेल्या बैठकात जे DPDCचा निधी आहे त्यालाही स्थगिती देण्याचं काम या महायुती सरकारनं केलं असल्यामुळं आधीच अति अविकसित अशा जिल्ह्याच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर असलेला धाराशिव जिल्ह्याचं विकास कामं खोळंबलेलीच आहेत. त्यामुळं या बैठकीत त्या स्थगिती दिलेल्या कामाची वरची स्थगिती उठते की नाही, तो निधी वापरला जातो की नाही आणि मग नवीन कुठल्या ह्याच्यासाठी यावर साधक बाधक चर्चा होणं गरजेचं होतं. त्यासाठी पालकमंत्र्यांनी बैठकीच्या आधी 1-2 दिवस धाराशिव येथे येऊन इथे आल्यानंतर सर्व विभागाच्या प्रमुखांची बैठक बोलवून आपणाला काय कारण करावायचं आहे, काय केलं पाहिजे आणि कोणतं काम रेंगाळलं आहे याची माहिती करून घेऊन ते विषय बैठकीत घेतले पाहिजे होते आणि त्यावर चर्चा घडवून आणून त्यासाठी निधी कसा मिळवता येईल, कुठून आणायचा यावर पण चर्चा केली पाहिजे होती. पण तसं काही झालेलं नाही. एका अर्थानं शेळ्या उंटावरून शेळ्या राखण्याचं काम आजची DPDCच्या आजच्या बैठकीत पालकमंत्र्यांनी केलं आहे असं म्हणायला वाव आहे. कारण जिथं ज्यांचं आपल्या जिल्ह्याचं ज्यांनी सर्व काही पाहायचं आहे म्हणून त्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे, अशा पालकमंत्र्याचा जर बैठकांवेळी सुद्धा असा दुर्लक्ष होत असेल तर जिल्ह्याचा विकास कसा होणार, कधी होणार आणि कोण करणार हा प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे. या बैठकीला भाजपचे जिल्ह्याचे नेते मानले जाणारे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, परांडा भूम वाशीचे आमदार माजी आरोग्य मंत्री तानाजीराव सावंत हे दोघेही गैरहजर होते. त्यामुळं मग खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची साठी ही बैठक होती का नव्हती हाही प्रश्न आम जनतेला पडलेला असणार आहे आणि तो पडतही राहणार आहे. सातारा येथे सुरू असलेल्या <clears throat> 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवशी विविध कार्यक्रम संमेलनस्थळी होते आणि या कार्यक्रमाच्या घाईगडबडीत आज एक संमेलनाला गालबोट लावणारी अशी घटना पण घडली आहे. अज्ञातांनी संमेलनाचे कार्याध्यक्ष असलेल्या कुलकर्णी यांच्या तोंडाला काळं फासण्याची घटना घडली आहे. हे अज्ञात कोण होते, कशामुळं काळं फासलं याचं उत्तर अजूनपर्यंत बाहेर आलेलं नाही. पण कशामुळे हा प्रकार घडला याचा आता शोध साहित्यातील जाणकारांनी पण घेतला पाहिजे आणि पोलिसांनी पण घेतला पाहिजे.
साहित्याचा जो हा वार्षिक उत्सव असतो त्यात असं का घडावं? या साहित्य संमेलनाचं कार्याध्यक्षाच्या तोंडाला काळ फासण्याची घटना का घडली असावी याचा खोलात जाऊन तपास करावा लागणार आहे. काल आणि आज सकाळी पण निमंत्रितच्या काव्य संमेलनात धाराशिवचे कवी DK Shekhargiri यांच्या कवितांनी सभागृहात गाजवलं हेही दिसून आलं आहे. आता हे या साहित्य संमेलनाचा उद्या शेवटचा दिवस असून उद्या रविवारी 4 जानेवारी रोजी या साहित्य संमेलनात सकाळी 9 वाजता धाराशिव तालुक्यातील खामगावचे लेखक शाहू पाटोळे यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकावर साहित्य संमेलनाच्या मंडप क्रमांक 1 मध्ये सकाळी 9 वाजता परिसंवाद पण होणार आहे. काल राज्यातील होऊ घातलेल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचं उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस संपल्यानंतर आजपासून सर्वच पक्षांनी प्रचाराला वेग दिला दिसून येत आहे. आज मुख्यमंत्री आणि भाजपचे राज्याचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांनी सांगली आणि इचलकरंजी, त्याचप्रमाणे कोल्हापूर येथे रोड शो आणि जाहीर सभा पण घेतल्या. आणि आता सायंकाळी 7च्या दरम्यान मुंबई येथे वरळी येथील सीडोममध्ये भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या युतीचा प्रचार शुभारंभ पण त्यांच्या हस्ते होत आहे. तिकडं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कालपासूनच आपल्या पक्षाच्या प्रचाराला धुमधडाक्यात सुरुवात केली आहे. आणि या प्रचारादरम्यान सभामधून आणि पत्रकार परिषदेमधून त्यांचा रोख आहे तो त्यांचा ते ज्या महायुती सरकारची एक भाग आहे त्या महायुतीतील भाजपवर त्यांनी प्रचाराचा रोख ठेवला आहे असून त्या भाजपवर ते खुलेआम टीका करत असल्याचं दिसत आहे. त्यामुळं साहजिकच भाजपकडून पण त्यांच्या टीकेला उत्तर देण्याचं काम सुरू आहे. आता हा प्रचाराचा गदारोळ 13 जानेवारीपर्यंत सुरूच राहणार आहे. मग पुढं काय काय घडतं काय नाही याकडं आपलं लक्ष असेलच. आपण आता आज इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.